नमस्कार, मी Vijaya Waman. भाजप घाबरलंय, आता शेवटचा वार करण्याची वेळ आली. पक्ष फोडले, जिथे गरज वाटली तिथे इतर पक्षांना सोबत घेत युती केली. जिथे हरियाणा सारख्या ठिकाणी मित्रपक्ष डोईजड होऊ लागले तेथे त्यांना बाजूला सारलं. विरोधी पक्षातील नेत्यांना ईडी सीबीआयची भीती दाखवून एकतर जेलमध्ये पाठवलं किंवा मग भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये चकाचक केलं. लोकसभेत काहीही झालं तरी भाजप चारशे पार जाण्यासाठी साम दाम दंडभेद अशा सगळ्या अनैतिक सुविधांचा वापर करत विरोधी पक्षांना बेचिराख करण्यामागे लागली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना झालेली अटक त्यातच एक उदाहरण म्हणावं लागेल. आणि लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत ईडीनं अरविंद केजरीवाल यांना अटक केली. वारंवार समन्स पाठवूनही काही हाती लागत नसल्याचं पाहत अखेर ईडीनं केजरीवाल यांना अटक केली आणि हे शेवटचं ब्रह्मास्त्र वापरलं. आता केजरीवाल यांना अटक करण्याचा टायमिंग पाहता यामागे भाजपचं राजकीय षडयंत्र हे सांगायला ज्योतिषाची गरज भासायला नको. दुसरीकडे काँग्रेस पक्षाचे बँक खाते गोठवत भाजपनं काँग्रेसची आर्थिक कोंडी करण्यासाठी सुरुवात केली आहे. शत प्रतिशत भाजप हा नारा बुलंद करण्यासाठी भाजप अजून किती विरोधी पक्षांची गलचिपी करणार हे पाहणं गरजेचं आहे. केंद्रात व निम्माहून अधिक राज्यांमध्ये सत्ता असलेला बलाढ्य पक्ष अजूनही विरोधी पक्षांच्या कोणत्या शक्तीला घाबरतोय असा प्रश्न आता या घडामोडींमुळे निर्माण झाला. दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर महिन्यात अरविंद केजरीवाल यांना ईडीने समन्स बजावला होता. दिल्ली सरकारच्या पूर्वीच्या उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात हा समन्स बजावण्यात आला होता. अरविंद केजरीवाल यांनी सलग तीन वेळा ईडीच्या कार्यालयात हजेरी लावण्याचे टाळले. तेव्हापासून त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार कायम होती असं आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी यांनी म्हटलेलं आहे. यावेळी पक्षाचे प्रवक्ते सौरभ भारद्वाज यांनी म्हटलं होतं की केंद्र सरकारला आम आदमी पक्षाला संपवायचंय. केंद्र सरकारच्या तपास संस्था गेल्या काही दिवसांपासून आम आदमी पक्षाच्या मागे आहेत. दिल्लीतील आपच्या सरकारमधील मंत्री सत्येंद्र जैन, मनीष सिसोदिया आणि खासदार संजय सिंह यांना दिल्ली मद्य धोरणाशी संबंधित प्रकरणामध्ये याआधीच अटक करण्यात आली आहे. दिल्ली सरकारच्या दारू धोरणावर सीबीआयनं गेल्या एप्रिलमध्ये केजरीवाल यांची चौकशी केली होती. मात्र सीबीआयच्या एफ I R मध्ये केजरीवाल यांना आरोपी करण्यात आलं नाही. आता या प्रकरणी ईडीनं केजरीवाल यांना अटक केली आहे. ईडीनं केजरीवाल यांना बजावलेल्या समन्समध्ये या प्रकरणात तीनशे अडतीस कोटी रुपयांच्या मनी ट्रेलरचे पुरावे असल्याचं म्हटलंय. याआधीही आपकडून भाजपवर अनेक आरोप करण्यात आले. दिल्लीतील आम आदमी पक्षाचं सरकार उलथवून लावण्यासाठी भाजप प्रयत्न करत आहे. भाजपला दिल्लीत राष्ट्रपती राजवट लागू करायची आहे, त्यासाठी आपच्या नेत्यांमागे तपास यंत्रणेचा ससेमिरा लावला जात असल्याचं देखील आपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. आता नेमकं केजरीवालांच्या अटकेचा टायमिंग काय सांगतो याबाबत काही मुद्दे समजून घेऊयात. आपच्या मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन या मोठ्या नेत्यांमागे तपास यंत्रणा लावून भाजपनं आपचं सरकार खिळखिळं करण्याचा प्रयत्न आधीच केलाय. आपच्या काही आमदारांना गळाला लावून दिल्लीतील सरकार पाडण्याचाही प्रयत्न केल्याचा आरोप केजरीवाल यांनी केला होता. ऑपरेशन लोटस सारखे सगळेच डावपेच फोल ठरल्यामुळे अखेर भाजपकडून केजरीवाल यांच्या मागेच ईडीचा पिढा लावण्यात आली.
दर दिवशी त्यांना समन्स, कार्यालयाची झडती, चौकशी लावून त्रास देण्याचा प्रयत्न झाला, परंतु केजरीवाल याला जुमानत नाही हे पाहून अखेर त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानं भाजपला याचा राजकीय फायदा होणार आहे. केजरीवाल मोदी शहांविरुद्ध आक्रमक पद्धतीने प्रचार करतायत. त्यांना लोकसभेच्या प्रचारांपासून लांब ठेवता यावं, त्यांच्या टीकेची धार कमी करता यावी यासाठी भाजपनं ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांना ईडीच्या माध्यमातून अटक केल्याची चर्चा आहे. केजरीवाल अटकेत असताना त्यांचे आमदार पदाधिकाऱ्यांचा आत्मविश्वास कमी करून त्यांना आपल्या गळाला लावण्याचाही भाजपचा प्रयत्न असू शकतो. या सर्व शक्यता पाहता केजरीवाल यांच्या अटकेमागे राजकीय कट असल्याचं स्पष्ट दिसतंय. एकीकडे केजरीवाल यांना अटक झाली असताना दुसरीकडे काँग्रेसनंही आता गंभीर आरोप केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं काँग्रेसची बँक खातीच गोठवल्याचा आरोप खासदार राहुल गांधी यांनी केला. आमच्या नेत्यांकडे प्रचारासाठी विमानाचं सोडा, साधं रेल्वेचं तिकीट काढण्यासाठीही पैसे नसल्याचं गांधी यांनी म्हटलंय. पक्षाच्या उमेदवारांना देण्यासाठी निधी नाही, प्रचारासाठी पैसा नाही असं असताना दुसरीकडे निवडणूक रोख्यांमुळे भाजपला मात्र गलेगठ्ठ पैसा मिळाल्याचा आरोपही राहुल गांधी यांनी केला. केजरीवाल यांना झालेली अटक, काँग्रेसचं गोठवण्यात आलेली बँक खाती या सगळ्या घटना बघता भाजप थेट मैदानात उतरून विरोधी पक्षांना चितपट करण्यापेक्षा पडद्यामागून म्हणजे पाठीवर वार करताना दिसून येत आहे. परंतु तरीही एक प्रश्न शिल्लक राहतोच, बलाढ्य भाजप घाबरतंय तरी कुणाला? एकंदरीत जर बघितलं तर सगळी प्रसार माध्यमं म्हणा किंवा एकंदरीत सोशल मीडिया बघा, सगळीच जाम झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फोडली, फक्त पक्ष आणि चिन्ह गेलं नाही तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना पक्षाचा जो यांचा फंड होता तो सुद्धा एकनाथ शिंदे आणि अजित पवारांकडे वळाला. आज उद्धव ठाकरे असो किंवा शरद पवार असो यांना सुद्धा निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी त्यांच्याकडे पैसा उरलेला नसणार आहे. दुसरीकडे अरविंद केजरीवालांच्या बाबतीतही तेच केलंय, काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा भाजप तेच करतंय आणि हे सगळं देश मूग गिळून गप्प बसून बघतोय, हे चूक आहे. चुकीला चूक म्हटलंच गेलं पाहिजे. मतदान तोंडावरती आहे, जर या गोष्टीला डायव्हर्ट केलं गेलं नाही तर भविष्यामध्ये भारतासारख्या देशामध्ये हिटलरशाही चालू होऊ शकेल. आज पुढची जी ताजी बातमी समोर आली ती म्हणजे लोकशाही चॅनलच्या संपादकपदी असलेले कमलेश सुतार यांची सुद्धा चॅनलने हकालपट्टी केली. कारण आठवतंय, सगळ्यात मोठं कारण जे होतं ते म्हणजे किरीट सोमय्या यांचा तो लीक झालेला व्हिडिओ. सगळ्या चॅनलमध्ये तो व्हिडिओ फिरत होता, परंतु चॅनलवर दाखवण्याची हिंमत फक्त कमलेश सुतार यासारख्या व्यक्तिमत्वानं केलं होतं आणि आज त्याच लोकशाही चॅनलमधून कमलेश सुतार यांची हकालपट्टी होणं म्हणजे ती लोकशाही सुद्धा किती धोक्यात आहे हेच दिसून येत आहे. आज बडे बडे मंत्री, बडे बडे उद्योगपती सगळेच भाजपच्या अंडरखाली आलेले आहेत असा आरोप वारंवार होतोय आणि याला उत्तर फक्त एकच होऊ शकतं, सत्तांतर. जर मतं बदलली गेली नाही तर भविष्यात येणाऱ्या सगळ्याच पिढींसाठी हा पक्ष धोक्याचा ठरू शकतो. वेळीच सुप्रीम कोर्टानं हस्तक्षेप केला नाही, वेळीच ज्या भाजपाकडून किंवा ईडीकडून ज्या कारवाया होत आहेत त्या कारवायांना सुप्रीम कोर्टानं थांबवलं नाही तर मात्र आणखीनच परिस्थिती बिकट होऊ शकते. ऑप्शन एकच मतं बदला आणि ऑप्शन दोन एकच, सुप्रीम कोर्टानं वेळीच खुट्या ठोकल्या पाहिजे. बाकी जर आहे असंच सुरू राहिलं तर शेवटी एकच म्हणायचं, लोकशाहीच्या नावानं चांग भलं. यावर वाटल तितकं तुम्ही व्यक्त व्हा. माझं काही चुकलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, पण या मुद्द्यावरती व्यक्त व्हा म्हणजे व्हाच. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.